मुंबईचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आणि खास करून इलेक्शनच्या वेळेस तो होतो की महानगरपालिका इलेक्शनच्या वेळेस लोक विचार करतात की महानगरपालिकेच्या मुद्द्यांवरती मतदान करायचं का तुम्ही स्टेट गव्हर्नमेंटकडे बघून मतदान करायचं?
असं आहे, विकासाच्या विजनकडे पाहून. कोणाकडे विजन आहे? कोणी मांडलं विजन? कोणी करून दाखवलं? बघा, we are now time tested. बाकी लोक नुसते बोलबचन देत राहिले इतकी वर्ष, ते दाखवण्याला त्यांच्याकडे काही नाही ना.
पण आता त्यांनी होर्डिंग लागलेत ना, कोस्टल रोड आम्ही केलाय, ब्याण्णव हजार कोटीचं हे केलेलं आहे वगैरे.
अरे कोणाचे पोरगा आपला म्हटलं म्हणून आपला थोडी होतो.
तर तुमचं म्हणणं की कोस्टल
तुमच्या हा अरे आपल्या बाजूच्या पोरगा मांडीवर बसवला तर थोडी आपला पोरगा होतो तो.
पण तरी सुद्धा अनेक वर्ष हा
कोस्ट कोस्टल रोड समजा एवढंच होतं तर का झाला नाही मी यायच्या पूर्वी? का नाही झाला? याचं कारण होतं की कोस्टल रोड करता ज्या परमिशन्स हव्या होत्या या परमिशन्स कधीच मिळाल्या नाहीत.
हम्म हम्म
मी स्वतः पाच बैठका घेतल्या कोस्टल रोड करता केंद्र सरकारमध्ये, आणि सगळे अधिकारी होते, त्यांना माहिती आहे कशा प्रकारे नॅव्हिगेट केलं. आणि ते सगळं केल्यानंतरही सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन प्रत्येक याच्यावर कोर्ट कोर्ट केस झाली, हे सगळं जिंकून आलो. आणि हे इतक्या कुत्या मनाचे लोक आहेत की ज्यावेळी कोस्टल रोडचं सगळं केलं आणि मग हा प्रश्न होता की महानगरपालिकेला द्यायचा, एम एम आर डी ला द्यायचा की एम एस आर डी सीने करायचा.
हम्म हम्म हम्म
मला उद्धवजी म्हणाले महानगरपालिकेला द्या, म्हटलं ठीक आहे, त्यांनी डिझाईन केला, महानगरपालिकेला करा. आणि मग एक दिवस अचानक सकाळी मला न सांगता उद्धवजीने त्याचं भूमिपूजन करून टाकलं.
हम्म
मी काही म्हटलं नाही मला.
या तुम्ही एकत्र सरकारमध्ये होता.
हा, आता मी मुख्यमंत्री, ते कुठल्याही पदावर नव्हते, it was not on any constitutional, त्यांना अधिकारही नव्हता, तरीही विकासामध्ये राजकारण करायचं नाही. मी म्हटलं, मला कमिशनरने सांगितलं की साहेब काय सांग, तुम्ही परत करणार असाल तर आमची तयारी आहे, कारण हे त्यांनी त्यांचा हे होता, त्यांनी करून टाकलं. मी म्हटलं मला अख्ख्या मुंबईला माहिती आहे कोस्टल रोड कोणी केला, त्याच्या परवानग्या कोणी आणल्या, रोज News छापून आल्या, जेव्हा परवानग्या आल्या प्रत्येक बैठकीत काय झालं, तिथे काय झालं, कशा प्रकारे आम्ही ते नॅव्हिगेट केलं. त्यामुळे श्रेयाकरता मला थोडी काही लढाई करायची.